सरपंच पदासाठी नव्याने आरक्षण सोडत काढावी, सचिन राजुरकर यांची मागणी. ग्रामपंचायत निवडणुकीतील सरपंच पदासाठी सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण लागू करून नव्याने सोडत काढावी, अशी जोरदार मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजुरकर यांनी केली. त्यांनी चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयात निवडणूक अधिकारी चौधरी यांच्याकडे मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री व मुख्य निवडणूक अधिकारी यांच्यासाठी निवेदन सादर केलं. सदर मागणीस पाठिंबा देताना त्यांनी सांगितले की, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मधील कलम तीस आणि सरपंच निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट मधील नियम पोटनियम पोटनियम तीन ते सहा नुसार आरक्षण प्रक्रियेसाठी ठराविक कायदेशीर प्रक्रिया आहे. त्यानुसार मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सरपंच पदाचे आरक्षण सोडत काढण्यात आली होती. चंद्रपूर जिल्ह्यात तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ब्याण्णव ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं होतं. मात्र चिमूर तालुक्यात मागासवर्गीयांसाठी एकही सरपंच पद राखीव ठेवण्यात आलेलं नाही, असा आरोप या निवेदनात करण्यात आला. सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय मान्य केला असल्यानं पूर्वी जाहीर करण्यात आलेले आरक्षण सोडत रद्द करून नव्याने सोडत काढावी, अशी मागणी करण्यात आली. या निवेदनादरम्यान महाराष्ट्र सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष नंदू किशोर वाढी, ॲडव्होकेट देवा पाचभाई, सरपंच इंदुबाई पोले, स्नेहा साव, संध्याताई पाटील, नर्मदा बोरेकर, निर्मला दडमड, सोनाबाई हनवते, मंगला कलेवाड तसेच दीपक पिंपळ शेंडे, वैभव क्षीरसागर, सूरज देवाडकर, संतोष झाडे हे नागरिक उपस्थित होते.